नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता सकाळचे वाजले 8:30. तुम्ही बघितलं सुरुवातीला छान असं वातावरण होतं सकाळचं. म्हटलं तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करावं. सकाळी इतकं वारं सुटलं होतं ना की बस. आता माझा इथलं किचनचं तर आवरून झालं. आज मला आहे ना एकच भाजी बनवायची होती आणि ती सगळ्यांची आवडीची म्हणजे चवळीची भाजी. टिफिनला पण तीच दिली आहे मी आज आणि म्हणजे आज दुपारी पण तीच असणार आहे, कारण की संध्याकाळी एका ठिकाणी जायचं आहे मला. कुठे जायचं ते तुमच्यावर शेअर करणारच आहे मी. तो व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. आणि कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की तुमच्याबरोबर मी आज काहीतरी शेअर करणार आहे. रेसिपीच आहे ती, पण ती सगळ्यांच्यासाठी म्हणजे थालीपीठसाठी, धपाट्यासाठी, सगळ्यांसाठी यूज होतं. तर ते दाखवणार आहे मी तुम्हाला, मी काय बनवते ते आणि करून ठेवते ते. तर ते आता थोड्या वेळाने दाखवते, कारण की आता इथं आहे ना मी ना भांडे वगैरे मला घासायचे राहिले आहेत, अजून भरपूर काम आहे, धुणं आहे अजून भरपूर असं आवरायचं. कारण की माझ्या ज्या मावशी येतात म्हणजे हेल्पर माझ्या, त्या त्या आता 8 दिवस नाही आहेत, म्हणजे अजून आता 6 दिवस तरी झालेत, आता अजून 4-5 दिवस येणार नाही आहेत त्या. त्याच्यामुळं सगळं मलाच आवरावं लागतंय, थोडाफार उशीर होतो पण ठीक आहे. आणि आता काय भांडे वगैरे राहिलेत अजून, धुणं आहे, भरपूर अशी कामं आहेत. इथं आज तर किचनमधलं लवकर का आवरलं तर एकच भाजी होती आणि डब्याबरोबरच झाली, त्याच्यामुळे मग किचनचं आवरून झालंय माझं. बाकी नाही तर मग स्वयंपाक असतो तर मग थोडाफार वेळ लागतोच. आणि रुचिकाला अजून उठवायचंय, कारण की ती थोडंसं रात्री उशिरापर्यंत अभ्यास करत होती. ती आता काही क्लासला जात नाही, घरीच अभ्यास करते, म्हणजे तिचा दिवसभर अभ्यासातच जातो. तिला काही काम सांगत नाहीये मी, कारण की आता एक्झाम पुढच्या महिन्यातच आले, त्याच्यामुळे मग ती असं म्हणते, आई अजून थोडाफार वेळ हवा होता. पण ते सगळ्यांना तसंच वाटतं, एकदा ते अभ्यासाला बसलं असं वाटतं की अजून वेळ हवा होता. जसं जसं तारीख जवळ येते अभ्यासाची म्हणजे परीक्षेची, तसं असं वाटतं की अजून वेळ हवा होता. पण ठीक आहे, आता तिला उठवते मी, कारण की मग ती एकदा आपलं आवरून वगैरे झालं, तिचा नाश्ता वगैरे झाला की जी बसते ती जेवणाला वगैरेच ब्रेक घेते, नाही तर तिचा चालूच असतो अभ्यास आणि माझं काम. तर ठीक आहे, चला सुरुवात खूप छान झालेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, काय करणार आहे मी आज आणि कुठे जाणार आहे ते. तर चला.
तर आता तुम्ही हे बघितलं की मी काहीतरी भाजतीये, म्हणजे सुरुवातीला मी डाळ भाजली आणि म्हणजे हरभऱ्याची डाळ. तर आता तर तुम्हाला वाटत असेल की इथं चकलीची भाजणी वगैरे करते की काय, तर नाही, भाजणी करते पण चकलीची नाही. तर ती ही जी भाजणी करते मी, तर ही करते मी थालीपीठ, पराठे जे आपण बनवतो, पालकचे म्हणा किंवा सगळ्या प्रकारचे पराठे थालीपीठ हे बनतातच. तर त्याच्यासाठी आपण काय करतो, डाळीचं पीठ वेगळं घेतो, ज्वारीचं पीठ घेतो, असे सगळे पीठ आपण वेगवेगळे घेतो. तर मग हे एकत्रच आहे ना, मी काय करते, सगळं भाजून दळून आणते, छानपैकी डब्यात भरून ठेवते, मस्तपैकी राहतात महिनाभर तरी, त्याच्या वरती पण राहतात हे पीठ. पण मग आपण एकत्र दळून आणलं की सगळे पीठ आपल्या मेन म्हणजे पोटात जातात, मेन म्हणजे पौष्टिक पण आहे. त्याच्यामुळे ना मी दरवेळेस आहे ना असंच करते. आणि मेन म्हणजे टिफिनसाठी पटकनी सकाळी हे पीठ घ्या ते पीठ घ्या, याच्यात वेळ जाण्यापेक्षा एकच पीठ घ्यायचं आणि बस. मग आपल्याला त्यातमध्ये आपण भाजी कोणतीही, पालक म्हणा, गाजर म्हणा, जी भाजी आपल्याला टाकायची ती टाकून मस्तपैकी पराठे किंवा थालीपीठ आपले रेडी होतात 10 ते 15 मिनिटांमध्ये. त्याच्यामुळे मग मी हे करून ठेवते सकाळी मेनच्या डब्यासाठी, मला इतकं बरं पडतं, म्हणजे एकच डब्बा काढला आपला आणि बस तेवढं पीठ घ्यायचंय आपल्याला. मी तर तांदूळ भाजते, केवढं पीठ घ्यायचं आपल्याला तेवढं पटकनी घ्यायचं, त्याच्यामध्ये मग टाकायचं सगळं आणि पटकनी मळायचं. तर मग मी त्याच्यासाठी काल ज्वारी आणि बाजरी घेऊन आली होती. तसं आमच्या घरात एवढं म्हणजे भाकरी कोणी खात नाही, केलं तरी मग एखादं म्हणजे कधीतरीच म्हणजे, त्याच्यामुळे मग मी ज्वारी बाजरीचा उपयोग आहे ना अशा पद्धतीने करते. म्हणजे कारण की मग हे पीठ पण मेन गेलं पाहिजे, ज्वारी आणि बाजरी पण आपल्या पोटामध्ये गेलं पाहिजे आणि मुलांच्या तर गेलंच पाहिजे. त्याच्यामुळे मग मी ना ज्वारी बाजरी ना असं करून ठेवते. आता ते पण आहे ना आपण भाजू शकतो किंवा न भाजलं तरीही चालणार आहे. तर मग मी थोडं थोडं भाजून करणार आहे याच्यामध्ये. आता मी काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथं मी ना हरभऱ्याची डाळ भाजून घेतली, त्याचनंतर उडदाची डाळ, म्हणजे आता हे 2 वाटी घेतली मी आणि ही एकच वाटी घेतली आहे. आणि त्याचनंतर इथं तांदूळ भाजल्या जात आहेत आणि माझी लोखंडाची कढई. तर बघा बोलण्याच्या नादात थोडंसं लागलंय, पण झाले ते तांदूळ भाजून. तांदूळ मी 2 वाट्या घेतलं आहे. आता हे काढून घेते मी, भाजून झालेत कारण की तांदूळ आणि असं तांदूळ वगैरे मी काहीच धुतलेलं नाहीये, स्वच्छ आपलं कापडाने पुसून घेतलेलं आहे. तर त्याच नंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे मुगाची डाळ.
मुगाची डाळ घेतली मी, तर एकच वाटी घेतली मुगाची डाळ. तर आता मुगाची डाळ पण घेतली आहे मी. आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये तुरीची डाळ पण घेऊ शकता. आणि मग नंतर मग आता याच्यामध्ये मग मी थोडंसं धने जिरे जे आपण भाजणीच्या तेच थोडंफार टाकायचं याच्यामध्ये, धने जिरे, किंवा तुम्ही नुसती जरी हे सगळं दळून आणलं तरीही चालणार आहे. पण मी थोडंसं धने जिरे ते घेणारच आहे याच्यामध्ये, कारण की मग नुसतं जरी पीठ घेतलं आणि तरी पण मग थोडीफार त्याला चव असते आपण धने जिरे घेतल्यानंतर. तर चला आता छानपैकी भाजून घ्यायचं, बारीक गॅसवर किंवा मध्यम गॅसवर आहे ना भाजून घ्यायचं छानपैकी. आणि मस्त असा वास सुटलाय, कारण की ते बारीक गॅसवर मी भाजतीये तसं तसं. खरं सांगते इतकं उपयोगाचं आहे ना हे भाजणीच म्हणजे. किंवा तुम्ही आता हे ना कशासाठी सुद्धा वापरू शकतात, म्हणजे भाजणीचे थालीपीठ वगैरे तर हे तर झालेच, पण जर तुम्हाला भजे पण करायचे जर असले ना तर हे पीठ थोडंसं घ्यायचं, छान होतं भज्यांमध्ये पण, वेगळा प्रकार म्हणजे भज्यांचा. बाजरी घेतीये, एकच वाटी घेते, निवडून छान घेतलीये मी, थोडीशीच भाजायची, जास्तही नाही. इथं ज्वारी पण घेतीये मी. तर आता ज्वारी ना मी इथे ना 1.5 वाटी घेणार आहे. हे पण ज्वारी पण आहे ना छानपैकी निवडून वगैरे घेतली मी आणि एक 2 ते 3 मिनिटच आपल्याला भाजून घ्यायचंय. तर आता ज्वारीच मी 1.5 वाटी का घेतली आहे, कारण की ना थालीपीठ आणि पराठे आपण जेव्हा करतो तेव्हा आहे ना ज्वारीचं पीठ जास्त टाकल्याने ना खरंच खूप छान टेस्ट लागते, म्हणून मी ना ज्वारी जास्त घेतली आहे. आणि जेव्हा आपण पालकचे किंवा भोपळ्याचे, म्हणजे जो आपला दुधी भोपळा आहे त्याचे पराठे जेव्हा आपण करतो ना तेव्हा आहे ना ज्वारीचं पीठ टाकायचं, खरंच खूप म्हणजे खूप छान होतात. त्याच्यामुळे माझ्या घरामध्ये जास्त करून आहे ना दुधी भोपळा, पालक याचे जे थालीपीठ किंवा पराठे म्हणा हे खूप जास्त प्रमाणात होतात आणि त्याच्यामध्ये मी जास्त उपयोग हा ज्वारीचा करते आणि खूप टेस्टी होतात.
आणि मेन म्हणजे ज्वारीची भाकरी जराही म्हणजे जराही घरात केली जात नाही, त्याच्यामुळे मी जास्त प्रमाणात ज्वारीचं वापर याच्यामध्ये करते. बाजरी तरी भाकरी म्हणजे मी करते, स्वतः खाते, प्लस यांना पण सगळ्यांना पण आवडतात. कशी ती म्हणजे त्याचा आहे ना मलिदा, त्याचा मलिदा सगळ्यांना घरात खूप आवडतो, त्याच्यामुळे बाजरीची भाकरी ही खाल्ल्या जाते, पण ज्वारीची चुकूनही नाही खाल्ल्या जात. त्याच्यामुळे मग मी ह्या जास्त प्रमाणात करते याचा उपयोग. आता भाजून झाली आहे, काढून घेते मी. मस्तपैकी भाजून झाली. आता जिरे आणि धने हे तर बघू शकता मस्तपैकी सगळं असं भाजून घेतलेलं आहे आणि खमंग वास येतोय खरंच. तर बघितलंच तुम्ही आहे की नाही छान अशी आयडिया. तर नक्की तुम्ही पण आहे ना जर ऑफिस गोईंग जर लेडीज जर असल्या तर खरंच आहे ना ही अशी भाजणी ना करून ठेवा, तुमचा स्वयंपाक लवकरात लवकर होण्याची मदत होईल खरंच. तसं हाऊस वाईफ पण करू शकताय, तसं काही नाहीये म्हणजे असं त्यांना पण सकाळी सकाळी म्हणजे माझ्यासारख्यांनाच, कारण की सकाळी सकाळी आपल्याला मुलांचा पण डब्बा करायचा असतो, त्याचबरोबर कोणाकोणाचे जर नवरे ऑफिसला असतील तर त्यांचा पण डब्बा असतो, असं भरपूर असतं सकाळी सकाळी गडबड. तर तुम्ही असं पीठ जर करून ठेवलं ना, खरं सांगते स्वयंपाक आहे ना म्हणजे लवकरात लवकर व्हायला खूप मदत होते. तर आता चला हे छानपैकी गार झालं ना तर आता मी हे दळायला घेऊन जाणार आहे, म्हणजेच यांच्याजवळ देणार आहे दळायला मी. आणि छानशी अशी माझी छोटी पिशवी आहे दळण्याची, तुम्हाला दाखवते मी. पिशवी अशी माझी पिशवी आहे, मी याच्यात दळून आणते आणि मग नंतर डब्यात वगैरे ठेवते. तर चला आता मी हे जाताना घेऊन जाणार आहे. मी आता कुठे चालली तुम्हाला सकाळी पण मी म्हटली होती की मी कुठेतरी जाणार आहे संध्याकाळी. तर मी आता जाणार आहे 16 म्हणजे माझे तर आमचे फॅमिली फ्रेंड आहेत त्यांच्या इथं आहे ना 16 सोमवारचं उद्यापन आहे, तर त्यांच्या इथं जायचं आहे. तर म्हटलं चला आज ह्यावेळेस मी ना नाही I think माझ्या दोनदा मी चालली आहे खरं 16 सोमवारचं जे उद्यापन आहे त्याच्यासाठी. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करते मी तिथलं कसं आहे काय आहे, प्रसाद कसा आहे ते हे काही सगळं मी तुमच्यावर शेअर करणार आहे. म्हणजे कितपत मला शूट होतंय त्याच्यावर आहे. तर चला आता छानपैकी आता गार होऊन देते, बाकीचं काम आवरते. ऋषिकाचं चालू आहे अभ्यास आणि हे दोघं जरा वेळ झोपले. मी मगाशी उठवत होती तर झोपेत, त्यांना आता परत एकदा उठवते. आता मला अजून भांडे लावायची, झाडांना पाणी घालायचंय, भरपूर अशी कामं आहेत ती करून घेते. तर चला आता जाताना आहे ना मी कोणती साडी घालते काय घालते हे सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझं आहे ना छानपैकी आवरून झालेलं आहे आणि घड्याळात वाजले इथे 7:45, उशीर झाला आवरता आवरता खरं. चला आता पटकनी जाते आणि मग बोलते तुमच्याशी.
त्यांचा जातो डायरेक्ट याच्यावर.
त्यांचे फोटो पाहिले ना स्वरांती, आई हे बघ विनीता काकू, बघ किती चेंज झालाय.
व्हायला पाहिजे की नाही, पाहिजे ना. तर आली मी मगाशीच. किती वाजले तुम्हाला दाखवते. आता वाजले 10:15. तिकडनं येतानाच उशीर झाला खरं. बाकीचं काही शूट नाही करू शकली मी खरंच. खूपच गर्दी आणि ते होती, म्हणजे सगळेजण होते म्हटल्यानंतर त्याच्यामुळे मग, आणि मी बसल्या म्हटल्यानंतर मग ते शूट करणं शक्य नव्हतं. आणि हे झोपले. सर भेटू तिकडे एक मिनटं. छान झालं आणि उद्यापन त्यांचं खरं सांगते मस्त झालं. तुम्हाला मी बाकीचं शेअर केलंच, म्हणजे पूजा वगैरे सगळं असं. आणि हे दुखतंय माझं का तर हसून हसून हे सगळेजण फ्रेंड आणि मी सगळे असे जोड्या जोड्या बसलेलो होतो, त्याच्यामुळे मग ते चेष्टा मस्करी एवढं हसवलंय तर हे अक्षरशः एवढं दुखतंय की विषय नाही आहे. आणि मला जाताना सांगायचं माझा आवाज कमी येत असं, जाताना मला सांगायचं म्हणजे दाखवायचं तुम्हाला लक्षातच नाही. मी पूर्ण पोशाख नेलेला होता, म्हणजे आपण असा पूजेला किंवा उद्यापनाला असं जातो, म्हणजे आता 16 सोमवार म्हणा किंवा दुसरं मोठं उद्यापन असेल तर पूर्ण म्हणजे ज्यांचं असेल त्यांना पूर्ण आपण पोशाख न्यायचा असतो. आणि मी ते तुम्हाला दाखवायचे विसरलीच खरं, गडबड झाली, मला तो आवरायला उशीर झाला, त्यांचं आवरून ते बसलेले होते त्याच्यामुळे. आणि त्यांनी काय दिलं ते दाखवते मी तुम्हाला. तर ही ओटी दिली आहे आणि ओटीमध्ये पूर्ण ओटी असते आणि त्यांनी दिलं आहे याच्यामध्ये ना बेलाचं पाणी चांदीचं. मी पण आहे ना केलेलं आहे 16 सोमवारचं उद्यापन, म्हणजे मी म्हणजे माझ्या सासूबाईंचं 16 सोमवारचं उद्यापन झालेलं आहे. ते पण छान असं आम्ही मोठ्या प्रमाणात केलं होतं. तेव्हा मग ना जोडवी वाटली होती आम्ही, साडी वगैरे ते तर पूर्ण देतातच, पण चांदीची वस्तू द्यायची असती, तर तेव्हा मग आम्ही जोडवी दिली होती. तर हे खूप छान दिले त्यांनी, मस्त आहे असं हे बघा.
त्याच्यावर आहे ना ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे. मस्त आहे आणि चांदीचं आहे ते, खरंच छान आहे एकदम. खरंच खूप छान झालं त्यांचं उद्यापन, मस्त. त्याला आलोय आणि दोघं जण गुंगली आहेत आणि याच्यामध्ये ओटी आणि ते आहे. तर असं झालं मस्तपैकी. काय मग श्रीपादला झाली आहे थोडी सर्दी आणि आदित्यचं दुखते पोट. <laughs> असतं आदित्य. रुचिका बसली तिकडं. त्याला आता आहे ना साडी वगैरे चेंज करते. वाजले आहेत, तुम्हाला दाखवलं मी, 10:15 होऊन गेलेत. चला आता. आणि हो, मी एक विसरून गेली, ते दळण घेऊन जायचं ते पण विसरून गेली, कारण की उशीर झाला आणि तशीच निघाली मी. हा ना, ताईला बोलला ना, हो ना, मी विसरून गेली ते. उद्या सकाळी यांना तेच देणार होती मी खरं. तर बघूया आता फ्लावरची भाजी देईल मी उद्या. कशी द्यायची फ्लावरची भाजी? ग्रीन का? ग्रीन देऊ का कोणती देऊ?
येलो.
येल्लो देऊ? ठीक आहे. तुला येल्लो चालेल ना? ठीक आहे, उद्या फ्लावरची भाजी फिक्स. उद्या देईल आता यांना यांच्याकडे पहिले, कारण की गुरुवारी परत मग आमच्याकडे गिरण बंद असते. पूर्ण पुण्यामध्ये गुरुवारी गिरण बंद असते. चला आता ठेवून देते, साडी चेंज करते आणि मग बोलते मी. चला आता मी झाली आहे फ्रेश वगैरे, कपडे वगैरे चेंज केले. आणि एक दाखवायचं होतं तुम्हाला, मी जाताना आहे ना मला भेटलं, म्हणजे घरीच, ते काही शूट नाही केलं मी. आपलं व्हिडिओ एंड करावा, पण व्हिडिओ एंड करायच्या पहिले ते दाखवायचं आहे मला तुम्हाला. बाई रुचिका जेवण जेवतीये, तिने घातलाय ओट्यावर पसारा, एवढं आवरून ठेवलेलं. ठीक आहे, तिचा अभ्यास झाला, तिला लागली आहे भूक, म्हटलं जेवण. ठीक आहे, तुम्हाला दाखवते, थांबा. तर मला म्हणजे आम्हाला घरी भेटलेलं आहे मंगल अक्षदा आणि इथे आलेलं आहे आमंत्रण. माझं आहे ना खूप दिवस झाले सगळ्यांना भेटलं होतं आणि मला काही भेटलं नव्हतं आणि मनात इच्छा होती अशी म्हणजे की कधी भेटेल कधी भेटेल, आणि आज नेमकी घरी आले ते अक्षदा, बघू शकता तुम्ही. मी ओपन पण नाही केलं आहे, बघूया आपण ओपन करू. हे बघा, अशा भेटलेल्या आहे अक्षदा. तर चला, इच्छा पण माझी कंप्लीट झाली आज. तर चला मग आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. कसा वाटला नक्की सांगा कमेंट्स करून मला. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.